सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
आफरीद नदाफ प्रभाग क्रमांक तीन मधून निवडणुकीच्या रिंगणात. जयसिंगपूर दोन हजार पंचवीसच्या नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीची सर्वत्रच धामधूम सुरू असून अनेक इच्छुक उमेदवारांनी आता चांगलीच कंबर कसली आहे आणि जयसिंगपूर प्रभाग क्रमांक तीन मधून आफरीद सिकंदर नदाफ हे आता निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याने भल्या भल्यांना आता घाम फुटला आहे. आमच्या प्रतिनिधींशी बोलताना आफरीद नदाफ म्हणाले, ही माझी उमेदवारी नसून ही जनतेची उमेदवारी आहे. लोकांच्या आग्रहास्तवच मी जयसिंगपूर नगर परिषदेची निवडणूक लढवित आहे. म्हणूनच माझा प्रभाग क्रमांक तीन मधून विजय निश्चित आहे. आफरीद नदाफ यांची कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही, तसेच कोणतेही पद नसताना सुद्धा ते सामाजिक प्रश्नांसाठी झटत असतात. अनेक सामाजिक उपक्रम राबवित असतात. अडचणीत असलेल्यांना ते मदतीचा हात देत असतात. अनेकांच्या संकटाला आणि सुखदुःखाला ते धावून जात असतात. प्रभाग क्रमांक तीन मध्ये त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. हे त्यांचे कार्य अनेक लोकांनी जवळून पाहिले आहे. कोणताही स्वार्थ मनात न ठेवता जनतेच्या प्रश्नासाठी झटत असतात. म्हणूनच त्यांनी प्रभाग क्रमांक तीन मधून निवडणूक लढवावी असा आग्रह केला आहे आणि त्याच आग्रहास्तव आफरीद नदाफ निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत आणि जनतेच्या आशीर्वादावर माझा विजय निश्चित असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.